श्री किशनलाल नथमल गोयनका कला वाणिज्य महाविद्यालय, KARANJA LAD येथे 9 मार्च रोजी भारतीय महिलांचा प्रवास या विषयावर राष्ट्रीय परिषद संपन्न झाली. भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवाची वर्ष व आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. The Berar general education society अकोल्याचे अध्यक्ष डॉक्टर मोतीसिंह मोहता व मदन सचिव पवन महेश्वरी यांच्या मार्गदर्शनाखाली कारंजा शहरातील ख्यातनाम स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अनघा कांत यांच्या अध्यक्षतेखाली या परिषदेचे आयोजन करण्यात आले. तसेच नागपूर येथील ख्यातनाम लेखिका डॉक्टर ज्योत्स्ना पंडित यांनी या परिषदेचे उद्घाटन केले. यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात स्त्रीला दासी किंवा देवी न मानता तिला माणूस म्हणून समाजात स्थान मिळवून देण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. अकोला येथील स्तंभलेखिका मोहिनी मोडक यांनी आपल्या बीज भाषणात वैद्यकीय काळापासून तर आजच्या आधुनिक काळापर्यंतच्या स्त्री जीवनाच्या प्रवासाचे वर्णन केले. अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नीलम छांगानी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय कोडापे यांनी या उद्घाटन सत्राचे प्रास्ताविक केले. यांनी आपल्या प्रास्ताविकातून परिषदेमागची भूमिका स्पष्ट केली. या परिषदेच्या विचारमंथनातून स्त्रियांच्या समस्येची उकल होण्यास निश्चितच मदत होईल असा आशावाद त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर अनघा कांत यांनी आजच्या आधुनिक स्त्रीने आपली सभ्यता, प्रथा, परंपरा आणि संस्कार याचे पालन करून ज्ञान, विज्ञान, परिश्रमाची कास धरून यशाची शिखरे काबीज करावी असा आशावाद व्यक्त केला. कारंजा शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील सुरचित व्यक्तिमत्व डॉक्टर अजय कांत, महाविद्यालयीन विकास समितीचे सदस्य बंसीधर उपाध्याय, विकास डोणगावकर, शाळा समिती सदस्य विजय सस्तानकर, शकुंतला धाबेकर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष गवई, साळुंका राऊत, महाविद्यालय बनोजाचे प्राचार्य डॉक्टर देवेंद्र गावंडे, सिनेट सदस्य सुभाष गावंडे यावेळी उपस्थित होते. मराठी विभागाचे डॉक्टर किरण वाघमारे यांनी उद्घाटन सत्राचे सूत्रसंचालन केले, तर कार्यक्रमाच्या समन्वयक प्राचार्य अंजली बर्डे यांनी आभार प्रदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय कोडापे यांच्या अध्यक्षतेखाली समारोपीय सत्र संपन्न झाले. यावेळी परिषदेच्या समन्वयक प्राचार्य अंजली बोर्डे व सहसमन्वयक डॉक्टर बलजीत कौर ओबरॉय व्यासपीठावर उपस्थित होत्या. अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नीलम छांगानी यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. मराठी विभाग प्रमुख डॉक्टर सुनील राठोड यांनी समारोपीय सत्राचे आभार प्रदर्शन केले. या परिषदेला महाराष्ट्रातून व देशाच्या विविध प्रांतातून 108 पेक्षा जास्त संशोधकांनी सहभाग घेतला. अक्षय लोटेसह रुद्र लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.